शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. तैवान पिंक पेरू, सदाबहार पेरू म्हणतात, वर्षभर उत्पादन देणारी जात, क्लोनमधलं रोप आहे. रोप आपल्याला महाराष्ट्रात पोहोच होतं आहे पन्नास रुपयानं. बघू शकतोय आपण अशा प्रकारचा हा तैवान पिंक पेरू आता लोडिंग चाललं आहे. श्री अब्दुल मुजीब पटेल सर रिटायर मुख्याध्यापक आहेत, अहमदपूर जिल्हा लातूरचे. सरांनी आपल्याकडं तैवान पिंक पेरू, त्याचबरोबर सफरचंद अशा प्रकारची ही रोपं घेतलेली आहेत. त्याचबरोबर मसाले झाडं, लवंग, दालचिनी अशी रोपं घेतलेली आहेत. त्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा आणि इतर फळझाडे म्हणजे थाई सफेद जांभळ, थाई जांभळ अशी रोपं घेतलेली आहेत. आता ही जी रोपं आहेत ती बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. आता पेरूची लागवड करताना आपण आठ बाय पाचवर करायची आहे. एकरामध्ये एक हजार रोपं लागतात. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला चार महिन्यात कळी चालू होते. आता रोप लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळून द्यायची. एक महिन्यानंतर याला पन्नास ग्रॅम डी ए पी एक फुटावरती सर्कल करून द्यायचं आणि शेंडे कट करायचे, मातीची भर लावायची. फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक हमला दहा मिली, बावीस तीन दहा ग्रॅम, एकोणीस एकोणीस वीस ग्रॅम ही फवारणी अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला याला D A P urea ring पद्धतीने द्यायचा. अशा प्रकारचे ही रोपं लोडिंग चाललेली आहेत, बघू शकतो आपण. रोपं एकदम जबरदस्त फ्रेश रोपं आहेत, स्वतःचे मदर प्लांट आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पेरू लागवड करत असताना पेरूच्या बागेत झेंडूची रोपं जी म्हणतो आपण ती एक शंभर एक रोपं लावायची आहेत, कारण पहिली खतं आपण दिलेली असतात ती विरघळेल नसतात आणि जमिनीमध्ये जमिनीमध्ये बुरशी तयार होत्या, ती होऊ नये म्हणून आपण बागेत झेंडू लावणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला खत पाण्याचं शेड्यूल येतं, जे आपल्याला शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं ज्यावेळी देतो आपण तर ते खत पाणी शेड्यूल येतं, त्या पद्धतीनं आपण फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर जे नियोजन, लागवड अंतर हे सर्व दिलेलं असतं, त्या पद्धतीनं आपण ह्या रोपाची लागवड करायची आहे. ओरिजिनल तैवान पिंक पेरू, स्वतःची पेरूची बाग आहे, त्यामुळे मदर प्लांट असल्यामुळं क्लोन पण आपल्याकडे तयार होतात. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ जे बघतो आपण, अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येणार. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत. चाळीस कोटीची उलाढाल आहे. तर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे, त्याचबरोबर केशर आंबा सधन पद्धतीने इस्राईल लागवडीसाठी, त्याचबरोबर आदर जर म्हटलं तर पाच किलोच्या बॅगमध्ये नऊ अकरा जी साईज म्हणतो आपण ती बॅग साईज असते. तीन वर्षाची, चार वर्षे, पाच वर्षाची सर्व रोपं मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. आजचं लोडिंग हे तीन जुलैचं अहमदपूरसाठी आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारची सर्व रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.